मतदार यादीतील कथित घोटाळ्याविरोधात आज काँग्रेस पक्षाने अमरावतीत मतदान चोर खुर्ची सोड या घोषणांनी परिसर दणाणून टाकला. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार आणि शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत यांच्या नेतृत्वाखाली भव्य कॅन्डल मार्च व विशाल मोर्चा राजकमल चौक येथे आयोजित करण्यात आला होता. ही जनजागृती मोहीम लोकशाहीच्या रक्षणासाठी असून निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता आणि मतदारांच्या अधिकाराचे संरक्षण करण्याचा काँग्रेस पक्षाचा प्रयत्न असल्याचे वक्तव्य यावेळी करण्यात आले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत मतदार यादीतील मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश करत भाजपावर गंभीर आरोप केले. याच पार्श्वभूमीवर अमरावती काँग्रेसतर्फे आयोजित या आंदोलनात अनेक मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला, ज्यामध्ये या आंदोलनात माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार, सचिव आसिफ तवक्कल, महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष निलेश गुहे, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अब्दुल रफीक पत्रकार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले. या मोर्चाद्वारे मतदार यादीतील घोटाळ्याचा तीव्र निषेध करण्यात आला आणि निवडणूक आयोगाने निष्पक्ष आणि पारदर्शक भूमिका बजावण्याची जोरदार मागणी देखील करण्यात आली. उपस्थित नागरिक आणि कार्यकर्त्यांनी मतदान चोर खुर्ची सोड या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून टाकला होता.
अरे हमें चाहिए आजादी, अरे और चोरों से आजादी, अरे हुकुमशाही से आजादी, अरे मोदी से आजादी, अरे लेकर रहेंगे आजादी, अरे लेकर रहेंगे आजादी, हमें चाहिए आजादी, अरे और चोरों से आजादी, अरे और चोरों से आजादी। तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। पहले लड़े थे चोरों से, अब लड़ेंगे चोरों से। पहले लड़े थे चोरों से, अब लड़ेंगे चोरों से।
प्रेस कॉन्फरन्सद्वारे भारतीय निवडणूक आयोगाचा जी धज्जियां उडवली आणि त्यांनी भारतीय जनता पक्ष निवडून यावा म्हणून त्यांनी जो गेल्या 2-3 वर्षापासून जो खेळ खंडोबा केलेला आहे आणि त्या खेळ खंडोबाद्वारे हे मतं चोरून हे लोक आज सत्तेवर आहे, हे पुरावा सकट आज देशासमोर मांडलेला आहे. देशातल्या सर्व लोकांना हे समजून चुकलं आहे की मोदी सरकार जे आज सत्तेवर आहे ते मतं चोरून, मताचा गडबडी करून ते निवडून आलेलं आहे. आणि म्हणून आणि आपण पाहिलं असेल की काल जी निवडणूक आयोगाने जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये ते पत्रकारांनी विचारल्या प्रश्नाला उत्तर देऊ शकले नाहीत आणि त्यावरून हे आता हे 100% खरं उतरलेलं आहे की जी निवडणूक आयोग जे अत्यंत तटस्थ असायला हवं होतं ते संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाने जे सांगितलं त्याचे आदेश पाळणारं हे निवडणूक आयोग आहे. म्हणून ह्या निवडणूक आयोगाला बरखास्त केलं पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने आणि कोर्टाने याची दखल घेऊन जे मोदी सरकार अत्यंत चुकीच्या मार्गाने आज देशावर राज्य करून आलेलं आहे, त्या बाबतीत सुद्धा एक मोठा निर्णय घेतला पाहिजे. आज राहुल गांधींनी जे डॉक्युमेंट्स लोकांसमोर मांडले, त्याच्यामध्ये हे बिलकुल सुस्पष्टपणे दिसतं की या लोकांनी मोठ्या प्रमाणावर मताची गडबड केली आहे. महाराष्ट्रात सुद्धा आज जे सरकार सत्तेवर आहे, यांनी सुद्धा मताची गडबडी करून हे निवडून आलेले आहे. म्हणून हे सुद्धा महाराष्ट्र सरकार सुद्धा बरखास्त केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
या मोर्चात शेकडो नागरिक, कार्यकर्ते, विविध सेलचे पदाधिकारी, युवक, महिला, विद्यार्थी, अल्पसंख्याक प्रतिनिधी, समाजसेवक सहभागी झाले होते. या आंदोलनातून काँग्रेस पक्षाने स्पष्ट संदेश दिला की लोकशाहीवरील कुठलाही आघात सहन केला जाणार नाही आणि मतदान यादीतील घोटाळ्याविरोधात लढा आणखी तीव्र केला जाईल. या आंदोलनातून काँग्रेसने स्पष्ट संदेश दिला की लोकशाहीवरील कुठलाही आघात सहन केला जाणार नाही आणि मतदार यादीतील घोटाळ्याविरोधात लढा आणखी तीव्र केला जाईल. मतदान चोर खुर्ची सोड या घोषणा फक्त राजकीय आरोप नसून लोकशाहीवरील अन्यायाविरोधातील जनतेचा आवाज असल्याने काँग्रेसने ठासून सांगितले. हा लढा पुढेही असाच चालू राहणार असून जनजागृती हेच शस्त्र असल्याचा निर्धार या आंदोलनातून करण्यात आला.